या बातमीचे प्रायोजक आहे साई सरकार पासपोर्ट अँड इन्शुरन्स सेवा केंद्र. आमच्याकडे कमीत कमी कागदपत्रात पासपोर्ट काढून मिळेल. सर्व प्रकारच्या वाहनांचे इन्शुरन्स काढून मिळतील. पत्ता साक्री धुळे महामार्ग, देसले हॉस्पिटल समोर, साक्री. प्रोप्रायटर रफिक शेख. संपर्क 8928073111.
खुदा की इनायत है हमें जो मिलाया है, दिया प्यार वाला ये दिल में जला.
टिकटॉक ॲप्सवरील प्रेक्षकांची मने जिंकणारी विष्णुप्रिया अवघ्या 9 दिवसात स्टार बनली. एका क्षणात नसीब कसे पलटू शकते याचे जिवंत उदाहरण म्हणजे औरंगाबाद येथील 19 वर्षीय विष्णुप्रिया नायर. एका साधारण कुटुंबातील या तरुणीला एका रात्रीतून स्टारडम प्राप्त झाले. 4 महिन्यापूर्वी मित्रमैत्रिणीकडून टिकटॉक या ॲप्सवर व्हिडिओ शेअरची माहिती झाली. 200च्या वर व्हिडिओ बनवले, त्यांना जेमतेम प्रतिसाद मिळाला. पण 9 दिवसापूर्वी खुदा की इनायत या गाण्याच्या अवघ्या 15 सेकंदाच्या व्हिडिओ टिकटॉक ॲप्सवर शेअर केला आणि पाहता पाहता सोशल मीडियासह यूट्यूबवर विष्णुप्रियाने धूम केली. ही तरुणी कुठली आहे याची माहिती घेण्यासाठी यूट्यूबवर असंख्य प्रेक्षकांनी सर्च केले, मात्र कुठंच पत्ता सापडत नव्हता. विष्णुप्रिया हिने मागील रविवारी औरंगाबाद येथील गार्डनमध्ये मॅटम ठेवलं होतं. या मॅटमला हजारोंच्या संख्येने चाहत्यांची गर्दी झाली. चाहत्यांना पाहून विष्णुप्रियाचा आनंद गगनात मावेनासा झाला. चाहत्यांची वाढती संख्या लक्षात घेता बाउन्सर देखील मागवण्यात आले होते. टिकटॉक ॲप्सवर चाहत्यांनी लाईक कमेंटचा वर्षाव केल्याने विष्णुप्रिया अवघ्या 9 दिवसात सोशल मीडियावर फेमस झाली. चाहत्यांची वाढती संख्या पाहता विष्णुप्रिया हिला घरातून सुद्धा बाहेर निघता येईना. औरंगाबादच नव्हे तर विविध शहरातून चाहते विष्णुप्रियाला भेटण्यासाठी येत आहेत व टिकटॉक ॲप्सवर व्हिडिओ बनवत आहेत. जगाच्या नकाशावर महाराष्ट्राच्या कन्येचे नाव लौकिक करून दाखवलं आहे. आपल्या अंगी असलेले कलेने सर्व चाहत्यांची मने जिंकून घेतली आहे. विष्णुप्रिया, तुला पुढील वाटचालीसाठी मीडिया लाईव्हकडून खूप खूप शुभेच्छा. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, धुळे.
नैनो वाले ने, नैनो वाले ने, नैनो वाले ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन अपने साथ.
चल, रनिंग मध्ये बनव जल्दी जल्दी.
हाय हाय, बी सेफ. त्याची गाडी फुटली आहे माझ्यामुळं, तो सॉरी, सो सॉरी त्याच्यासाठी.
Okay okay okay.
आणि Okay, thank you.
Okay, bye.
Bye hi.
ए, मोबाईल ऊपर कर एक मिनिट.
Be safe, support करा, असेच राहा. Thank you, thank you. Please please.
गाडी खूप स्पीडने पळवली मला सांगा.
गाडी हळू घ्या.